तुकोबाराय सांगतात आतापर्यंत नाही पाहिलेले भोग आणि त्या भोगाच्या जोडीला सोहळा आहे. प्रपंचात भोग आहेत पण त्या भोगाच्या जोडीला सोहळा नाही देवा, त्या भोगाच्या जोडीला रोग आहेत. रोग भोगे रोगा जोडोनिया दिले अनेका. आपण दररोज म्हणतो ना, खऱ्या अर्थानं प्रपंचातला कोणताच भोग शाश्वत नाही. प्रपंचाच्या भोगाच्या संबंधानं आचार्य बोलतात, क्षणल विरसम दुःखैक बीजम तच्चिकीर्षंती मंदहा. क्षणलव विरस होणार आहे, दुःखाचं बीज आहे आणि अज्ञानी पुरुष त्याची अपेक्षा करतात. ते नचिकेता कठोपनिषदात त्याला तीन विशेषण देते. लौकिकातले भोग आहेत कसे बाबा? म्हणजे त्यांचा स्वभावा मर्त्यस्य तत्सर्वेंद्रियाणाम जर्यंती तेजा आणि अपि सर्व जीवितमल्पमेव. या तिन्ही विशेषणाचा विचार आचार्याने फार भाषात गोड केलेला आहे. याचा स्वभाव मर्त्य आहे म्हणे, म्हणजे प्रपंचातला कोणताच भोग टिकणारा नाही, नाही टिकणार नाही महाराज. प्रपंचात कोणताही भोग घ्या, पैसा एक दिवस आहे उद्या नाही बाबा. आमचे गुरुजी सांगायचे, बुवा एक दिवस भोग तरी संपतील किंवा भोगता तरी संपेल. याचा स्वभाव मर्त्य आहे. या भोगाचा कितीही संग करा, हे भोग तुम्हाला शाश्वत बनू शकणार नाही. याचा स्वभाव मर्त्य आहे, म्हणून प्रपंचातला कोणता भोग शाश्वत नाही. दुसरं सांगितलं, तत्सर्वेंद्रियाणाम जर्यंती तेजहा, हे सगळे भोग आमच्या इंद्रियातलं तेज क्षीण करतात. आणि चौथं सांगितलं, अपि सर्व जीवितमल्पमेव, हे भोग भोगल्यानंतर जीवन दिव्य जीवित होतच नाही, नाही दीर्घजीवी सुद्धा होत नाही. उलट विषय सेवन केल्यानंतर जीवन अल्पजीव होते. विषय सेवितागा जन्म मरणाचा बाधू, अशा प्रकारचा हे प्रपंचातले विषय आहे, पण ते शाश्वत नाहीत, म्हणून त्याच्या संगतीला तुम्ही जाऊ नका. तुकोबाराय सांगतात, देवा आम्ही हे सगळे भोग टाकले आणि तुझ्या संगतीत भक्तीचा भोग घेतला, त्याचा परिणाम काय झाला? नाही देखील येते मिळे भोग सुखाचे सोहळे. जे देवाच्या संगतीत गोपाळ आले त्यांचा सोहळा ऐका नाही हो. हा बाबाला जवळजवळ 33 वर्ष झाले ना तुकाराम बाबाला, हे चौथी म्हणजे 33 वर्ष पूर्ण झाले, हे 34 वर्ष झाले. आजही आम्ही त्यांचा सोहळा करतो, आजही त्यांचं चिंतन करतो. का? ते देवाच्या संगतीत गेले. ऐका, प्रपंचाच्या संगतीत राहणाऱ्याला मुलं सुद्धा वर्षश्राद्ध करतील का नाही, मोठा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. पिता जर पिता नसेल तर ती श्राद्ध होईल का नाही, मोठी चिंता आहे. पण ऐका, 33 वर्ष झाले तरी सोहळा आहे. त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे तुकोबारायचं. 375 वर्ष निर्याणाला झाले तरी त्यांचा सोहळा का? देवाची संगती.
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा माझी कीर्ती,
याही भूमंडळा माझी कीर्ती, याही
भूमंडळा माझी कीर्ती.
देवाच्या संगतीत गेले त्याचा सोहळा इथंच होतो असं नाही बाबा, तिथंच सुद्धा त्याचा सोहळा होतो. वास वैकुंठी पाहती भक्त कैपा येते, देव ते त्यांचा आपुलिया दासाचा संभ्रम सोहळा कितीतरी प्रमाण सांगायला जमेल. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा याही भूमंडळा माझी कीर्ती. वेगळे राहिलेच नाही हो. देवाची भक्ती करत करत ते देवच झाले. देव होई जेते देवाचे संगती, देवाच्या संगतीत गेले ते देवच झाले. म्हणून मला वाटते देवाचं मंदिर तसंच बाबाचं मंदिर आहे, काय वेगळं आहे? पण देवाची जशी साधना, देवाच्या जशा मूर्तीचे उपचार आहेत तसे बाबाच्या मूर्तीचे उपचार आहेत. का? देवाची संगती आहे. नाही देखील येते मिळे भोग सुखाचे सोहळे, त्यांचा सोहळा अखंड अशा प्रकारचा होतो. म्हणे तुकोबाराय पटलं, तुम्ही आमच्या संगतीची स्तुती गाता, आमच्या पक्षाची स्तुती गाता, पण आम्ही आधी तुम्ही ज्या पक्षात होते तिकडलं काय वातावरण आहे? म्हणे देवा तिकडलं विचारताच काय हो, तिकडं सगळं आसारच होतं आणि तुमच्या संगतीत सगळं सारच आहे. अभंगाचं
घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर,
घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर,
येथे नवनीताचे पुर, येथे नवनीताचे पुर, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे.
येथे नवनीताचे पुर, येथे नवनीताचे नाही देखिले ते मिळे, नाही
देखिले ते मिळे, ते मिळे देखिले.
घरी म्हणजे प्रपंचात, घर हे प्रपंचाचं उपलक्षण. घर घर लागत नाही का हो? तिथपर्यंत जे आहे ते घर आहे. ऐका, आणि तिथं काय सगळं ताक आहे. ताक आलं का लक्षात तुम्हाला? ताक, ताक म्हणजे आंबट पाणी, काहीच पचत नाही. डॉक्टर सांगतात आता यांना ताक देत जा बरं, ताकावर जगले तर जगले. ताक आलं का लक्षात? ताक म्हणजे आंबट पाणी, त्यातलं सगळं सार काढलं. घरी ताक आहे. ताक म्हणजे काही नाही. यया फळना चुंबिता फुलना तुरंबिता, जे काही पंडुसुता रुखची. हा, किती करा मरमर, घरी ताकच आहे. आलं का लक्षात? याच्या पलीकडे काही नाही महाराज. आलं नाही लक्षात तुमच्या? आणखीन सोप्या भाषेत सांगू, अहो ज्यांच्यासाठी आयुष्यभर मरमर काबाड कष्ट करतो ते पोरं म्हणतात आमच्या म्हाताऱ्याला कळत नाही, आणि ती म्हणते आमच्या यांना अक्कल नाही. याच्या पलीकडे दुसरं फळ नाही.
त्याला ताक म्हणायचं, ताक. आयुष्य निघून जाते ज्यांच्यासाठी. येथे पण तिथं काही नाही. याच्यासाठी देवाच्या संगतीत या, देवाची भक्ती करा, देवाच्या भक्तीचा उपभोग घ्या. परिणाम काय? इथे नवनीताचे पूर देवाच्या संगतीत आले ते सार भेटते, नवनीत भेटते, जे नित्य आहे. सारते स्वभावता नित्य असे, अशी नित्यत्वाची प्राप्ती आपल्याला होते, देवाच्या संगतीत होते. म्हणून तुकोबाराय पटलं तुम्हाला, त्या पक्षाचं वैगुण्य कळलं, आमच्या पक्षाचे गुण कळले. आता तुम्ही विचार काय केला? आणि देवा खरं खोटं कळल्यावर खरा हुशार माणूस जातो कुठं? शहाणा माणूस खोट्याकडे लागतो का खऱ्याकडे लागतो? खरं खोटं कळल्यावर काय घेतो आपण? खरं का खोटं? जरा विचारपूर्वक उत्तर दे बरं का, म्हणजे अंगलट येणार नाही असं उत्तर दे. खरं खोटं कळल्यावर शहाणा कुठं जातो? खऱ्याकडनं, निश्चित ना? पहा, मग तुकोबाराय म्हणतात आम्हाला देवा प्रपंचातले गुण दोष कळले, वैगुण्य कळलं. तुका म्हणे तूच खरा येर वाऊगा पसारा, लटिका व्यवहार सर्व हा संसार, हे आम्हाला कळलं. आणि आता आम्हाला हे कळलं तर आता आम्ही एक करणार. आता देवा तू सत्य आहे ना, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, आता देवा आम्ही तुला सोडणार नाही. खऱ्या अर्थानं पाहायचं झालं आम्ही शहाणे आहे, शहाणा तो धनी तो येथे घेत असे. खऱ्या अर्थानं शहाणा पुरुष हे करतो, खरं खोटं कळलं. उदाहरण सांगू का? सोपं सांगतो तुम्हाला. श्रीमंताचं घर आहे, मुलगा <clears throat> 500च्या नोटा एक बंडल घेऊन खेळत दारात बसलेला आहे. मित्र मिळवले, ए हे घे तुला वडापावला, हे घे तुला मिसळला, हे तुला आता इकडे काय भज्याला, हे घे तुला खिचडीला. आलं लक्षात? भजे, खिचडी, आलू बोंडा, वडापाव नाही इकडं आलू बोंडा, हे घे तुला आलू बोंड्याला. ते मित्राला देऊ लागला. त्यातली त्याच्या हातातली एक नोट सुटली आणि बाजूला पडली. बाजूला पडली तेवढ्यात दारात भिकारी आला. ओम भवती भिक्षम देई. त्या भिकाऱ्याला ती 500ची नोट दिसली. त्याला वाटलं एवढी सापडली तर 5 दिवस तरी कमीत कमी मागायचं काम नाही. पोराचंही लक्ष नाही, मोठ्याचं घर दिसते, ते भिकारी त्या नोटेच्या जवळ गेला. पोराचं लक्ष नाही म्हणून त्यानं उचलली, त्याने खिशात टाकणार. तेवढ्यात पोराचं लक्ष गेलं आणि पोरग ओरडलं, आई हे भिकारी बाबा माझी 500ची नोट घेतात. आईनं घरातूनच उत्तर दिलं, घेऊ दे घेऊ दे, ती खोटीच आहे. काय उत्तर दिलं आईनं? घेऊ दे घेऊ दे, ती खोटीच आहे. आता माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, त्या भिकाऱ्याने ते खिशात टाकली असेल का खाली टाकली असेल?
मी बहिरा आहे, उत्तर आलं पाहिजे. का कुठं टाकली असेल? का का कळलं खोटी आहे, कळलं खोटी कळल्यानंतर ज्याला टाकाय जमते तो शहाणा आहे. लक्षात? तुकोबार म्हणतात आम्हाला देवा कळलं. काय कळलं? हा फलकट तो संसार येथे सार भगवंत, हे आम्हाला कळलं देवा, म्हणून आम्ही त्याचा संग टाकला आणि तुझ्या संगतीत आलो. आता तुला आम्ही सोडून जाणार नाही. देव म्हणे तसं नाही, तुम्ही जर पद आडून धरले तर मागून येणाऱ्यांना कोणते मंत्रीपद देऊ? त्यांनाही द्यावं लागेल, जपी तपी संन्याशी येणार त्यांनाही द्यावं लागेल. तुम्हाला इथून इथं थांबाय जमणार नाही, जावं लागेल. देव गोपाळांना सांगितलं, तुकोबार म्हणतात आम्ही नाही जाणार. देवाने सांगितलं तुम्ही जर तसे नाही गेले तर तुम्हाला ढकलून लावू, तुम्हाला काढून टाकू. त्यावेळेस देवाने निर्णय सांगितल्यानंतर तुकोबार आपला निर्णय सांगतात, देवा तू आम्हाला ढकलून जरी लावलं तरी आता तू कळला, तुझं स्वरूप कळलं, आता आम्ही तुला सोडणार नाही, आम्ही जाणार नाही म्हणजे जाणार नाही.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता. आम्ही नवजोदव देता हे नाही देखिले ते मिळे मिळे भोग सुखाचे सोळे. कुमार
कुमार कुमार
कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार
कुमार कुमार कुमार कुमार।
आता काल्याचं कीर्तन चालू झालं. इथून फक्त 2 तास कीर्तन करणार आहे. किती किती? 2 तास फक्त, जास्त नाही. किती? 2च तास. जमल ना?
नाही देवा, काही चिंता करू नका, माझ्याकडे अर्धा तास बाकी आहे, मला पुढेही बहुत जाणे याचं भान आहे, म्हणून अर्ध्या तासात त्याची गोळाबेरीज करतो. कारण काला म्हणलं का त्या चरित्राचा उच्चार करा का जे चरित्र देवाने गोकुळात केलं.
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे.
तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे,
उच्च नीच अधिकारी, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे, उच्च नीच अधिकारी,
सागरीचे, अधिकारी.
त्या चरित्राचा उच्चार का करा बाबा? त्या चरित्रात देवाने काला केला म्हणून. आणि दुसरं सांगायचं झालं तर देवाचे दोन प्रकारचे चरित्र आहे, एक लीला चरित्र आहे, अनुभाव चरित्र आहे. लीलाश्च अनुभावश्च चरितम द्विधा स्मृतः, दोन प्रकारचं चरित्र आहे. परमात्म्याने गोकुळात जे चरित्र केलं ते लीला चरित्र आहे, त्याचा आचार शक्य नाही म्हणून त्याचा उच्चार करा. खरं सांगा, जन्माला आल्याबरोबर बाळ बोलते का? आणि बोललं तर आपण घरात ठेवू का त्याला? नाही, भूत म्हणून टाकून दिलं असतं महाराज. तो जन्माला आल्याबरोबर बोलतो काय? बाप त्याच्या बोलण्यावर विश्वास करतो काय? आणि विश्वास करून गोकुळ आपलं त्या तिकडं नंदाच्या घरी नेऊन देतो काय? हे सगळा प्रसंग पाहायचा झाला तर अलौकिक दिव्य परमात्म्याचं चरित्र आहे. जन्माला आलेला कृष्ण सांगतो, बाबा मला उचला आणि तिकडं न्या, नंदाच्या घराला मला नेऊन ठेवा. तिकडं त्याला नेलं, तिकडं त्याला ठेवलं, तिकडं माया जन्माला आली, मायला घेऊन इकडं आले, मायनं आकांत चालू केला. रडे माया करी आकांत, नामा मने उठले दूत. माया आकांत करू लागली, माया आकांतच करते. आलं का लक्षात? हे लक्षात घ्या, माया आकांतच करते. जोपर्यंत माया नाही तोपर्यंत आकांत नाही बरं का. प्रपंचात सुद्धा माया नाही तोपर्यंत बरं आहे, आणि माया आली का आकांत आहे. आकांत चालू झाला, कंसाला सांगायला दूत गेले, धावत कंस तिथं आला. आणि झाला असं, आठवा आला नाही, आठवी आली, उचललं, हातात घेतलं, भिरकावलं, अष्टभुजा देवीचं रूप घेतलं आणि कंसाला सांगितलं, कंसा चिंता करू नको दृष्टा, तुला मारणारा माझ्या आधी जन्माला आला.
दहशत निर्माण झाली. एवढ्या बंदीखान्यातून दूतवासातून गेला कसा, गेला कसा, मोठी चिंता पडली. आणि मग मोठी मीटिंग बोलवली. आरक्षण होतं, आरक्षित शीट होती. म्हणजे टीचभर काट्याची काही भीती बाळगू नको, मी मारतो. विडा उचलला आणि लहान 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 बाळं मारत पूतना नंदाच्या घरी आली. चतुर्दशीला नामा म्हणे आली नंदाची या घरा आणि स्वरूप सुंदरा देवांगना. आता ती देवांगना नव्हती, मग देवांगना का म्हणलं? देवांगनेसारखं रूप धारण केलं. यशोदेला विचारलं, का गं बाई म्हणे तुला बाळ झालं? हो झालं ना. हा तू कोण आहे? <laughs> म्हणे मी नंदाची बहीण आहे आणि तुझं लग्न होण्याच्या आधी माझं लग्न झालं आणि मला तिकडं ते अफगाणिस्तानात देण्यात आलं, व्हिसा भेटला नाही आणि त्याच्यामुळे काय तुझी आणि माझी काय भेट झाली नाही, येणं झालं नाही. म्हणे बाई भावाला बाळ झालं म्हणून मी पाहायला आले, मुलगा कुठं आहे? तिनं सांगितलं आत्ताच तर चेतता वाटते, चेतनत्व वाटते, समाधान वाटते, त्या अर्थात तो देव तिथं कायम आहे. म्हणून असा कृष्ण परमात्मा. आणि इथं संत आहे, संत आहे तिथं देव आहे आणि देव आहे तिथं संत आहे. आणि तुकाराम बापू इथं अखंड आहेत ना, म्हणून परमात्मा सुद्धा इथं आहे आणि परमात्मा इथं आहे म्हणून तुकाराम बापू सुद्धा इथं आहे. मग दोघं जर आहे तर दोघांच्या संगतीत काला आहे. हा काला अखंड आपल्याला असाच भेटावा. सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं हा काला भेटत आहे. असाच या उत्सवाचा अमृत महोत्सव व्हावा आणि असाच या उत्सवाचा ची शताब्दी व्हावी आणि अशीच या उत्सवाचे शतकोत्तर रौप्य महोत्सव सुद्धा व्हावा. आणि मला वाटते त्याला चोपदार तुम्हीच असावं. किती वर्षानं? 75 वर्षानं. आणखी घाई करायची नाही. 75 वर्षानं तुम्हीच चोपदार पाहिजे. 75 वर्षानं चोपदार, घाई करायची नाही. 75 वर्षानं चोपदार तुम्हीच पाहिजे, तुम्हीच गायक पाहिजे. नामदेव महाराज सगळे सगळे बाबाजी सगळे तुम्ही पाहिजे बरं का. पंजाबराव महाराज, उत्तम महाराज, 75, आणखीन 75 वर्ष घाई नाही करायची. आलं का लक्षात? हा, तुम्ही तर राहणारच आहे. संतोष महाराज तुम्ही पाहिजे बरं का नियोजनाला. आलं का लक्षात? हा, आता तुम्ही असल्यावर मी काय आधी जाण्याचा विचार करेल का? सगळे जर तुम्ही असाल, आलं का लक्षात? पण येतो जातो आम्ही देवाचे सांगात येतो का म्हणे गात देवनाम. म्हणून परमात्म्याच्या कृपेनं असाच हा उत्सव वृद्धिंग स्वरूपाचा व्हावा. गुणरहितम कामनारहितम प्रतिक्षणम वर्धमानम अविच्छिन्नम सूक्ष्मतरम अनुभवरूपम अशा प्रकारचा हा व्हावा. अशा प्रकारचा देवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि वाणीला थांबवतो. मोठ्या प्रेमानं ज्या संतांच्या कृपेनं आपल्याला हा प्रसाद भेटणार आहे त्यांचं भजन टाळी वाजून सगळेजण करू. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ओ
ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली.
जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
चला चला चला. विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल. वरी तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरुनी
वाहत्या धारा घ्या रे दोहीच्या कोपरा. तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून गडे.
तुका म्हणे टोका कौनी निधिका.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून
कंठी धरला कृष्ण मनी अवघा जनी प्रकाश.
आला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखव.
आला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगा.
आला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
बोलिलेले करो येडे वाकुडे उत्तरे.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार म्या फुला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया.
क्षमा महाराज तुम्ही सिद्ध.
आरती पेटवा, आरती. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुका.